साऊथ फिल्म इंडस्ट्रीतून एक बातमी समोर आली आहे, ज्याने सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसेल. साऊथची प्रसिद्ध अभिनेत्री ranya rao सोन्याची तस्करी करताना पकडली गेली आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे या अभिनेत्रीचे वडील हे स्वतः कर्नाटक पोलिसात डीजी आहेत. ranya rao हिला सोन्याच्या तस्करीच्या आरोपाखाली बंगळूर विमानतळावर अटक करण्यात आली आहे. 34 वर्षीय रान्यावर दुबईतून 14.8 किलो सोनं आणल्याचा आरोप करण्यात आलाय. त्यानंतर तिला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी देखील सुनावण्यात आली आहे. महसूल गुप्तचर संचालनालयाने तिला पकडलं असल्याचं सांगण्यात येत आहे. ही अभिनेत्री म्हणजे ranya rao नेमकं कोण आहे आणि आपण तिच्या अभिनय क्षेत्रातील कारकिर्दीबद्दल जाणून घेऊया. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi आपल्या सर्वांचं स्वागत. 28 मे 1993 रोजी कर्नाटकातील चिकमंगूळ येथे जन्मलेल्या ranya rao ही एक कर्नाटक राज्य पोलीस गृहनिर्माण महामंडळाचे महासंचालक के रामचंद्र राव यांची सावत्र मुलगी आहे. तिने Dayanand Sagar college of engineering Bengaluru येथून अभियांत्रिकीचं शिक्षण पूर्ण केलंय. शिक्षणानंतर तिने सिनेमाची आवड असल्याने चित्रपटात करिअर करायचं ठरवलं आणि तिने किशोर नमित कपूर ऍक्टिंग इन्स्टिट्यूटमध्ये अभिनयाचे प्रशिक्षण घेतलंय. कठोर परिश्रमानंतर तिला कन्नड चित्रपटामध्ये काम करण्याची संधी मिळाली आणि तिने 2014 मध्ये पहिला चित्रपट केला. रान्याने 2014 मध्ये माणिक्य या कन्नड चित्रपटातून अभिनयाच्या जगात प्रवेश केला. या चित्रपटाचे दिग्दर्शक आणि मुख्य अभिनेता सुदीप होते. या चित्रपटात रान्याने एका श्रीमंत मुलीची म्हणजे मानसाची भूमिका साकारली होती, जी सुदीपची प्रियकर होती. हा चित्रपट फार जास्त चालला नाही, पण रान्या रावला करिअरला सुरुवात करण्यासाठी हा चित्रपट मुख्य ठरला. कन्नड चित्रपटानंतर रान्याने तमिळ चित्रपटसृष्टीतही प्रवेश केला. 2016 मध्ये तिने विक्रम प्रभू यांच्या विरुद्ध तमिळ चित्रपट वहाग मध्ये मुख्य भूमिका साकारली होती. यानंतर 2017 मध्ये तिने पुन्हा एकदा कन्नड चित्रपटामध्ये पुनरागमन केलं आणि पताकी नावाच्या कॉमेडी चित्रपटात काम केलं. या चित्रपटात तिने पत्रकार संगीताची भूमिका साकारली, जी अभिनेता गणेशची प्रेयसी बनली होती. त्याच्या चित्रपटांनी बॉक्स ऑफिसवर चांगलीच कमाई केली आहे. यानंतर माणिक्यमध्ये ती दिसली, पण आता ती एका मोठ्या वादात अडकली आहे. रान्या रावने 4 महिन्यापूर्वी जतीन हुकेरीशी लग्न केलं होतं. जतीन हा वास्तुविशारद आहे आणि बंगळुरूमधील पब आणि मायक्रोब्रुअरीज डिझाईन मध्ये तो माहीर आहे. रान्या लग्नानंतर कुटुंबापासून दूर राहत होती. या तस्करीच्या प्रकरणानंतर तिचे वडील रामचंद्र राव यांच्याशी माध्यमांनी संवाद साधला, मात्र तिच्या वडिलांनी रान्या लग्नानंतर कधीच भेटायला आली नसल्याचं सांगितलं. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी Oneindia Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.